नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि स्वागत आहे सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये. गणेश पूजा, लक्ष्मी पूजा, सरस्वती पूजा व दीपपूजा. दिवाळीला उधाण येवो, आनंदाला, उत्साहाला, उल्हासाला वंदन करूया मनोभावे आज त्या मांगल्या दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी पाडवा व निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती श्री अवधूत खटके, उपसभापती श्री अरुण घुगे व समस्त कर्मचारी वर्ग, कृषी स उत्पन्न समिती बाजार, अंबड, जिल्हा जालना.
आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.